बौद्धिक खेळ म्हणजेच माइंड गेम. इंटरेस्टिंग असा हा गेम आहे. इथे तुम्हाला स्क्वेअर दिसत आहेत, तीन उभे आणि तीन आडवे. यामध्ये प्रत्येकी दोन दोन बाहुले ठेवलेले आहेत आणि उभ्या आणि आडव्या बाहुल्यांची बेरीज क्रमाने सहा होते. तर आता तुम्ही हे जे उभे आणि आडवे बाहुले दिसत आहेत त्यातले मी दोन बाहुले मधले कमी करणार आहे आणि आता तुम्ही हे बाहुले अशा प्रकारे ठेवायचे आहेत की उभी आणि आडवी बेरीज सहाच आली पाहिजे. हे दोन बाहुले जे बाजूला आहेत ते वापरायचे नाहीयेत, जे चौकोनात बाहुले दिसत आहेत तेच वापरायचे आणि उभी आणि आडवी बेरीज सहा आली पाहिजे. चला ट्राय करूया. कोण करतंय पहिल्यांदा? ठीक आहे, साची करते. तिने ठेवलेले आहेत परंतु आडवेच फक्त सहा बेरीज होत आहे, उभी सहा बेरीज होत नाही, म्हणून हे चुकीचं आहे. पुढे वेदांत ट्राय करतोय. नाही जमलंय त्याला पण. ठीक आहे, आणखी कोण ट्राय करतंय का? थोडा विचार करा, कसे ठेवले तर सहा बेरीज येईल. समृद्धी ट्राय करते. व्हेरी गुड समृद्धी, तिने बघा बरोबर केलेलं आहे. मधल्या चौकोनात चार बाहुले ठेवले तर उभी आणि आडवी बेरीज सहाच येते. Well done.